गोवा विमानसेवेस चांगला प्रतिसाद मिळत असून आता मुंबई, पुणे, दिल्ली, तिरुपती इथे VIMANSEVA सुरू करण्याचा प्रयत्न प्रशासनाकडून होत आहे.
सोलापूर ते गोवा या प्रवासी विमानसेवेची सुरुवात 9 जूनपासून झाली. या विमानसेवेस सोलापूरकरांचा चांगला प्रतिसाद मिळत आहे. याशिवाय जिल्ह्यातील तीर्थक्षेत्रांच्या दर्शनासाठी गोव्याहून येणाऱ्या भाविकांच्या संख्येत देखील वाढ झाली आहे. या विमानसेवेमुळे सोलापूर जिल्ह्यातील तीर्थक्षेत्रांच्या दर्शनासाठी गोव्याहून येणाऱ्या भाविकांच्या संख्येत वाढ झाली आहे. त्यामुळे आता सोलापुरातून अन्य शहरांसाठी विमानसेवा सुरू करण्याचा प्रयत्न शासन आणि प्रशासनाकडून सुरू आहे. दिनांक 15 ऑगस्टपर्यंत सोलापुरातून मुंबई आणि पुणे या दोन शहरासाठी प्रवासी विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी सोलापूर ते तिरुपती ही सेवा देखील सुरू होण्याची शक्यता प्रशासकीय यंत्रणेकडून व्यक्त करण्यात येत आहे. सोलापुरातून मुंबई आणि पुणे या दोन्ही ठिकाणची प्रवासी विमानसेवा सुरू झाल्यानंतर सोलापुरातून दिल्ली, बेंगलोर, हैदराबाद यासारख्या शहरांसाठी देखील प्रवासी विमानसेवा सुरू होण्याची शक्यता आहे. तसे प्रयत्न प्रशासनाकडून करण्यात येत आहेत. दरम्यान मुंबई आणि पुणे इथल्या प्रवासी विमानसेवेच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री निश्चितच सोलापुरात येतील असा विश्वास केंद्रीय विमानसेवा राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी यानिमित्त व्यक्त केला आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या हस्ते 15 ऑगस्ट दरम्यान सोलापूर ते मुंबई ही प्रवासी विमानसेवा सुरू होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.